पनवेल महानगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष व देवी अंबामाता चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष गणेश पाटील यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत RR Jhunjhunwala Shankar I hospital व देवी अंबामाता चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्र तपासणी व मोफत चष्मे वाटपचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी 10 ते दुपारी 2 वाजेपर्यंत या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर शिबिराला जनतेने उपस्थिती दर्शवत मोफत डोळे चेकअप व मोफत चष्म्याचा लाभ घेतला. विविध क्षेत्रातील मान्यवरांनी देवी अंबेमाता मंदिरात जाऊन गणेश पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. भविष्यातही जनतेच्या विविध समस्या सोडवण्यासाठी काम करीत राहील, असे मत गणेश पाटील यांनी यावेळी व्यक्त केले. जम्मू काश्मीर पहलगाम येथील अतिरेक्यांनी पर्यटकांवर केलेल्या हल्ल्याची दखल घेत सामाजिक कार्यातून वाढदिवस साध्या पद्धतीने साजरा करत गणेश पाटील यांनी अतिरेकी हल्ल्याचा निषेध केला.
वाढदिवसाचा औचित्य साधून आज या ठिकाणी चष्मा वाटप असेल, डोळ्यांची तपासणी असेल, शंकर हॉस्पिटलच्या माध्यमातून आपल्या सौजन्यातून या ठिकाणी शिबिर आयोजित केलेलं आहे. काय सांगाल आणि जनतेला भविष्यात कशा प्रकारचं काळजी आपल्या माध्यमातून घेतली?
23 एप्रिल हा माझा वाढदिवस आहे आणि हा वाढदिवस मी दरवर्षी सामाजिक उपक्रम राबवून करत असतो. याही वर्षी आर झुनझुनवाला शंकर हॉस्पिटलतर्फे या ठिकाणी नेत्रचिकित्सा शिबिर आणि मोफत चष्मे वाटप हा कार्यक्रम सकाळी 10 वाजल्यापासून सुरू झालेला आहे. सकाळी आमचा ज्येष्ठ मॉर्निंग वॉक ग्रुप यांनी सकाळी माझा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात एकत्र येऊन वाढदिवस साजरा केला आणि त्या ज्येष्ठांनी सुद्धा मला भरभरून आशीर्वाद दिलेले आहेत. आज या खांदा कॉलनीमध्ये देवी अंबामाता चॅरिटेबल ट्रस्ट प्रियदर्शिनी सांस्कृतिक सामाजिक विकास मंडळाचा मी गेली 20 वर्ष अध्यक्ष आहे आणि या माध्यमातून नवरात्र उत्सव असेल, त्याचबरोबर सर्व जे आपल्या भारतीय संस्कृतीचे सण आहेत आणि जे जे आपले राष्ट्रपुरुष आहेत त्यांच्या जयंती असतील, त्यांचे पुण्यतिथीचा कार्यक्रम असेल, सर्व मी या मंदिराच्या माध्यमातून, या ट्रस्टच्या माध्यमातून मी साजरे करत असतो. आणि सर्व खांदा कॉलनीतल्या जनतेने मला गेली 20 वर्ष भरभरून प्रेम दिलं आहे, आशीर्वाद दिलेला आहे आणि त्यांची सेवा करण्याची संधी दिलेली आहे. आज या ठिकाणी सकाळपासून बरेच महिला वगैरे आल्या, पुरुष आले आणि सर्वांनी या ठिकाणी येऊन नेत्रचिकित्सा करून घेतली आणि आज माझ्या वाढदिवसानिमित्ताने सर्वांनी मला शुभ आशीर्वाद दिलेले आहेत. असंच सर्वांचं प्रेम माझ्यावर राहो अशी मी ईश्वरचरणी आणि अंबाचरणी प्रार्थना करतो.
Vaartankan bureau report, Khanda colony.